Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
हिंगोली जिल्ह्यातील जोडतळा ग्रामपंचायतच्या भ्रष्ट कारभाराविरोधात स्वतःला जमिनीत गाडून अनोखे आंदोलन. हिंगोली तालुक्यातल्या जोडतळा येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर आज दिनांक वीस रोजी ग्रामपंचायतच्या भ्रष्ट कारभाराविरोधात स्वतःला अर्ध जमिनीत गाडून अनोखं आंदोलन सुरू केलंय. स्वतः आंदोलन करणारे हे विद्यमान उपसरपंच आहेत. स्वतःला अर्ध जमिनीत गाडून केलेल्या आंदोलनाची चर्चा जिल्ह्यात जोरदार सुरू आहे. जोडतळा ग्रामपंचायतच्या कारभारामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्याकरिता जाधव यांनी वेळोवेळी निवेदनाद्वारे प्रशासनास कळवले होते. त्यामध्ये पंधरावा वित्त आयोगात झालेला भ्रष्टाचार, रोजगार हमी योजनेतून झालेला व होत असलेला निकृष्ट दर्जाच्या पाणंद रस्त्याची चौकशी, त्याचबरोबर सरपंच व ग्रामसेवक यांनी संगनमत करून गावातील गावठाणाच्या जागा बेकायदेशीरपणे नमुना नंबर आठला लावण्यात आलेल्या संदर्भात चौकशी व्हावी आणि ग्रामपंचायतने गावात केलेल्या कामाची चौकशी करावी. या संदर्भात अर्जदार नारायण भानुदास जाधव यांनी पाठपुरावा करून देखील न्याय मिळत नसल्याने आज दिनांक वीस जून रोजी जोडतळा येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर अर्जदार तथा उपसरपंच नारायण उर्फ विठ्ठल जाधव यांनी स्वतःला अर्ध जमिनीमध्ये गाडून आंदोलन सुरू केले. या संदर्भाचे निवेदन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हिंगोली तथा जिल्हाधिकारी हिंगोली यांना देण्यात आले आहे. महाराष्ट्र टुडे न्यूज जिल्हा प्रतिनिधी परशुराम जाधव, हिंगोली.
मी नारायण जाधव, ग्रामपंचायत जोडतळा येथील उपसरपंच आहे. मी असे वर निवेदन दिले, वारंवार निवेदन दिले की ग्राम ग्रामपंचायतच्या अंतर्गत जेवढे काही काम होतात तेवढ्या पूर्ण कामामध्ये अतिशय भ्रष्टाचार आहे आणि माझ्याकडे त्याचे पुरेसे पुरावे पण आहेत. आणि त्या त्या अनुषंगाने मी कलेक्टर ऑफिसला, जिल्हा परिषदला, पंचायत समितीला वारंवार निवेदन दिले आणि निवेदन देऊन त्यांना परस्पर भेटत भेट पण दिली की साहेब, माझ्या अर्जाचे तुम्ही कुठपर्यंत चौकशी केली, काय केली. पण त्यांनी असेच मला उडवाउडवीचे उत्तरं दिले. ग्रामसेवक मॅडम, बी डी ओ साहेब यांनी उडवाउडवीचे उत्तरं देऊन माझ्या कोणत्याच अर्जाची दखल न घेतल्यामुळे हा मला शेवटचा पाऊल उचलावा लागला. आणि आता जोपर्यंत माझ्या जो जेवढ्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्णपणे ह्या त्याची चौकशी करून मला जागेवर अहवाल देत नाही तोपर्यंत मी स्वतःला गड्ड्याच्या बाहेर काढणार नाही. मी मेलो तरी हरकत नाही आणि माझ्या जर जीवाला काही कमी जास्त झालं तर त्याच्या त्याची जिम्मेदारी प्रशासनाची राहील.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.